लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाला अचानक अद्वैत ओढतो आणि कलाला प्रश्न पडतो की अद्वैत इथे कसा? पण तिनं त्याला लोकेशन पाठवलेलं असतं, त्यामुळे अद्वैत तिथे येतो. कला फोन उचलत नसते, त्याला काळजी वाटते आणि ती तिथं दोघंजण येतात आणि आता ते तिथून पळणार असतात. तितक्यात ज्यावेळेला ते जात असतात तिथं त्यांना पूजा दिसते आणि पूजा दिसल्यावर ते तिथं बघतात वाकून, तर पाठीमागच्या बाजूने पूजा असते आणि समोरून बघितल्यावर त्यांना खात्री पडते की ती पूजा असते. त्यावेळेला ते पूजाला सोडवायसाठी तिथं जातात आणि पूजाला सोडून बाहेर ज्यावेळेला ते घेऊन येतात त्यावेळेला तिथं त्यांना ते तीन गुंड दिसतात आणि तीन गुंड दिसल्यावर ते एका ट्रकच्या मागं लपतात, पण त्या शेवटी गुंडाने त्यांना पाहिलेलं असतं आणि ते गुंड त्यांच्यावरती अचानक हल्ला करतात. अद्वैत एकटा असतो, ह्या दोघी असतात, तरीसुद्धा अद्वैत त्या गुंडांशी लढायचा प्रयत्न करतो. गुंड मारत असतात, पण गुंडांची तिघांची ताकद अद्वैतला कमी पडते, कारण अद्वैत एकटा असतो. पण तरीसुद्धा अद्वैत त्यांच्याशी लढतो आणि शेवटी अद्वैत एकटा पडल्यामुळे हरतो. पण तितक्यात कला त्याला काठी देते आणि अद्वैतच्या हातामध्ये काठी आल्यामुळे प्रचंड बळ त्याच्याकडे येतं आणि ते त्या गुंडांशी लढायला लागतं. या सगळ्यामध्ये कलासुद्धा त्यांना साथ देते आणि कला, अद्वैत आणि ते पूजा तिघंजण असतात. पण पूजा प्रचंड घाबरलेली असते, कारण तिला डांबून ठेवण्यात आलेलं असतं आणि त्यावेळेला ती सांगते की हे सगळं राहुलने केलं आहे, राहुल सरांनी केलं आणि मला इथे डांबून ठेवलं आहे. त्यावेळेला अद्वैतला लक्षात येतं की हे सगळं राहुल करतोय, म्हणून अद्वैत प्रचंड चिडलेला असतो आणि या तिघांना मारायचा प्रयत्न करतो. तिघंजण गुंड, तुम्ही इथे कसे, तुम्ही कोण आहात असं विचारतात आणि तुम्ही ही इथं बाहेर काय करते? पण त्यांना हे माहीत नाही की अद्वैतच्याच कंपनीमध्ये ती काम करते. आता या सगळ्यामधून पूजाला बाहेर काढण्यासाठी ते प्रयत्न करतात. इकडे या तिघांची मस्त पार्टी चाललेली असते. एका गाण्यावरती ते मस्त डान्स करत असतात आणि डान्स करत असताना त्यांनी पूर्णपणे शुद्ध हरपलेली असते. आणखी किती वेळ डान्स करणार आहेत देव जाणे. असा डान्स मस्त चाललेला असतो. तिघंजणं मस्त पाठीवर एकमेकांना घेऊन डान्स करत असतात. राहुल तर पूर्ण तुर्र झालेला असतो, त्याला काही कळत नसतं. या सगळ्यामध्ये त्यांना प्रचंड आनंद असतो आणि वेंडरसुद्धा त्यांना साथ देत असतो. आज अद्वैत पूर्णपणे आपल्या जाळ्यामध्ये अडकला असं त्यांना वाटत असतं, पण अद्वैत आणि कला तिथं आलेले त्या दोघांना माहीत नसतं. ते मस्त दारू पिऊन धिंगाणा घालत असतात, त्यांची पार्टी चाललेली असते, बेहोश होऊन ते नाचत असतात. बाहेर काय चाललंय काही माहीत नसतं त्यांना. कला आल्याचा संशय आला होता म्हणून ते बाहेर गेलेले असतात, पण तिथं कुणीच नसतं. वाऱ्याने एखादं फ्लॉवर पॉट पडलं असेल असं त्यांना वाटतं आणि मस्त ते डान्स करायला, एन्जॉय करायला लागतात, कारण त्यांना माहीत नसतं की कला बाहेर आहे आणि वाऱ्यानं आलं आहे आणि म्हणून ते काहीतरी वाजलं असेल म्हणून ते पुन्हा आपल्या पार्टीमध्ये गुंग होतात. आणि त्यांच्या तिन्ही बॉटल त्यांना संपवायचे असतात. काही जरी केलं तरी आणि आज त्यांनी विजय मिळवलेला असतो. इकडं अद्वैत मात्र त्या तिघांशी लढत असतो, कारण आज अद्वैतला त्या दोघींनाही वाचवायचं असतं. कला पण तिथं असते आणि पूजाला सुद्धा वाचवायचं असतं. तिच्या आईशिवाय तिचं या जगामध्ये कोणीच नसतं, तिला कुठलीही मैत्रीण नसते आणि आज अद्वैत तिला वाचवायला आलेला आहे.
आणि हे तिघही गुंड काठीनं बेदम मारून अद्वैत पूर्णपणे जमीनदोस्त करतो आणि त्या सगळ्यामधून त्या दोघींची सुटका करतो. पण कला म्हणते आता इथंच थांबायचं नाही आहे आणि आता अद्वैत तू पाठीमागं बघू नकोस. आणि अद्वैत आणि कला आणि ती पूजा मिळून तिघांना, त्या चौघांना मिळून एका जिथं पूजाला डांबून ठेवलेलं असतं तिथं त्या घेऊन जातात आणि त्या तिघांनाही तिथं बांधून ठेवतात. आज गुंड प्रवृत्तीची लोकं या पद्धतीनं बंदिस्त झालेली असतात, पण हे सगळं राहुलला आणि गौरव परांजपेला माहीत नसतं. गौरव राहुलच्या नादाला लागून हे सगळं करतोय आणि राहुल तर पूर्णपणे चांदेकरांच्या घरात राहून त्यांचा शत्रू आहे आणि गौरव तर पूर्णपणे पहिल्यापासूनच चांदेकरांचा शत्रू असतो आणि वेंडरला फक्त पैसा पाहिजे असतो, म्हणून हे गुंड ठेवून त्यांनी पूजाला तिथं अडकून ठेवलेलं असतं. का तर पूजानं राहुलचं बोलणं ऐकलेलं असतं आणि राहुलला या सगळ्या गोष्टी पूजानं ऐकलेत हे कळलेलं असतं आणि म्हणून त्यानं तिथं गुंडांकरवी तिला बांधून ठेवलेलं असतं. कारण पूजानं जर आपले बिंग फोडलं तर मग आपले पुढचे प्लॅन यशस्वी होतील. आता हे सगळं पूजानं सांगितलं तर आपलं अवघड होईल म्हणून ते डांबून ठेवतोय आणि आज या सगळ्याचीच ते पार्टी करतायत. मस्त नाचत असतात, त्यांना भनकसुद्धा नसते. तितक्यात राहुलची मॉम राहुलला कॉल करते आणि राहुलच्या मॉमचा कॉल आल्यानंतर राहुल म्हणतो, अरे काय ही, आता मी काय लहान आहे का? मी लहान असल्यासारखं ही मला सारखं कॉल करत असते. मी आता मोठा झालो ना, मी कधीही बाहेर जावं कधी यावं हे मला कळतं ना. आणि तो मॉमचा कॉल कट करतो. पण ते पुन्हा नाचायला लागतात आणि पुन्हा एकदा कॉल करतो. त्यावेळेला राहुल म्हणतो, आत्ता आपण इथं पार्टी थांबवली पाहिजे कारण माझी मॉम सारखं मला कॉल करायला. त्यावेळेला गौरव म्हणतो, अजिबात नाही, या दोन बॉटल आपल्याला संपवायच्यात आणि ह्या संपवल्याशिवाय आपण अजिबात पार्टी थांबवायची नाही. पार्टी थांबवली मग ह्या बॉटल कोण पिणार? तिघंजण मिळून ही पार्टी पूर्णपणे एन्जॉय करायची. आत्ता तर कुठं आपण सुरुवात केली. आणि ते पार्टीमध्ये पुन्हा लागतायत आणि नाचायला लागतात. त्यावेळेला राहुल म्हणतो, अरे यार मला आता घरी गेलं पाहिजे कारण घरी गेल्याशिवाय माझी मॉम मला काही स्वस्त बसू देणार नाही. आणि तो म्हणतो, पूजा बाय, मी तुला उद्या पुन्हा भेटायला येईल. पण त्याला माहीत नसतं की तिथं पूजा नाही आहे. त्याला उद्या दुसरं चित्र काहीतरी तिथं बघायला मिळणार आहे. तिघंजण प्रचंड आनंदात असतात कारण आज त्यांना विजय मिळाल्यासारखं वाटत असतं. आणि इकडं अद्वैत, कला आणि पूजा तिघंजण मिळून त्या गुंडांना एकत्र बांधतात, एकत्र बांधून ठेवतात आणि त्या चौघांना एकमेकांशी एवढं पॅक बांधतात की त्यांना तिथून बाहेर पडता येत नाही. आणि अद्वैत, कला आणि पूजा हे तिघंजणं सुटलेले असतात. आज कलाकडं रेकॉर्डिंगसुद्धा असतं आणि ती चाट करणं एक चापट पूजा त्या गुंडाच्या गालात मारते जो गुंड तिला मारत असतो. आणि या सगळ्यामधून अद्वैत तिला सुखरूप बाहेर काढतो. येणाऱ्या भागामध्ये बघूया उद्या काय होतंय. आज कलानं पूजाला बाहेर काढलंय पण उद्या कलावरती आणखी संकट येणार आहे. अद्वैतसुद्धा यावरती पूर्णपणे आणखी संकटात अडकणार आहे का हे पाहणं खूप मजेदार असणार आहे. आणि आता कला याला कशी काय तोंड देणार आहे? अद्वैतला आता राहुलचं सत्य कळलंय. बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतं. आता या सगळ्यातून राहुलचा चेहरा कसा काय ते समोर आणतील पाहूया येणाऱ्या भागांमध्ये. पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी. व्हिडिओ आवडला लाईक करा. धन्यवाद.